नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 12 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव हे स्थिर बघायला मिळत आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 4500 क्विंटल एवढी झाली होती. लासलगाव बाजार समितीमध्ये खात कांद्याला बाजारभाव मिळाले आहेत. कमीत कमी दर 1278 रुपये, जास्तीत जास्त दर 2751 रुपये, सर्वसाधारण दर 2300 रुपये. सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.